सगळ्यांचा हाच प्रश्न की भाजीला काय करायचं, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कोथिंबीरची भाजी. आमच्या इकडे ह्याला म्हणतात कोथिंबीरचं मोकळं बेसन. खायला इतकं चविष्ट लागतं ना, चपातीबरोबर सर्व करू शकता. आणि सध्या मेन म्हणजे कोथिंबीरची गड्डी खूप स्वस्त आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पहिले ना मिक्सर जार घेतलेला आहे, तर एक कांडी लसणाची आणि 7 ते 8 हिरवी मिरची मिक्सर जारमध्ये घालून घेतली. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा जिरे, म्हणजे आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. पण वाटण जे आहे ना ते आपल्याला अगदी आबडधोबड असं वाटायचं आहे, अजिबात बारीक करायचं नाही, चालू बंद करत केलं तरी चालेल. तर इथे पहा, वाटल्यानंतर तुम्हाला लसूण आहे ना असा पूर्ण बारीक झालेला दिसत नसेल तर असंच आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता हे ना बाजूला ठेवून दिलं. आता आहे ना कोथिंबीरची गड्डी घेतली, 3-4 दिवस झाले आणून, पण त्याला काय हात लागला नव्हता. आज भाजीला नव्हते, मग म्हटलं चला आता कोथिंबीरचीच भाजी करून टाकूया. शेपूची भाजी तुम्हाला दाखवली होती तेव्हा मी कशी कापली होती तशीच कोथिंबीर देखील डायरेक्ट गड्डी धरली आणि सुरीने पुढचं जे आहे ना ते कापून घेतलं. आणि असं पाहायचं कोथिंबीरमध्ये काही गवत वगैरे काही आहे का किंवा माती वगैरे काय आहे का, तर पहा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारेच मी कोथिंबीर देखील निवडून घेते. अगदी 5 मिनिटातच कोथिंबीर आपली निवडून होते, अजिबात वेळ लागत नाही किंवा निसायचीही गरज पडत नाही. कोथिंबीरमधल्या अशा जाड काड्या ज्या असतात ना त्या तोडून टाकायच्या, कवळ्या काड्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे पहा माझी फक्त 5 मिनिटात कोथिंबीर निसून तयार झालेली आहे. तर चाळणी घेतली होती, चाळणीमध्येच मी कोथिंबीर घालून घेतली, कारण आपल्याला ही आहे ना आता स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी डायरेक्ट बेसिनच्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर डायरेक्ट धरायची जेवढी कोथिंबीर आपल्याला हातात बसेल तेवढी आणि कापून घ्यायची. अगदी बारीक कापली नाही तरी चालेल. तर इथे ना कोथिंबीर मी कापून घेतली आहे सर्व. तर पाहू शकता आपल्याला ही जी कोथिंबीर धुतली ना मग निथळायचं नाही, त्यातलं पाणी आहे तसंच राहून द्यायचं आहे. आणि नंतर एक प्लेट घ्यायची. आता पहा प्लेटमध्ये मी कोथिंबीर सर्व काढून घेते. तर आता ह्यामध्ये आपल्याला आहे ना 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठ जे आहे ना ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये अजिबात गाठी गुठ्या ज्या आहे ना त्या मोडून निघतील. तर इथे पाहू शकता मस्त असं चाळून घेतलं बेसन पीठ. एक गड्डी कोथिंबीरसाठी म्हणजे मी जेवढी कोथिंबीर दाखवली ना तेवढ्यासाठी तुम्ही 1 ते 1.25 वाटी बेसन पीठ वापरू शकता. त्यापेक्षा कमी देखील वापरायचं नाही आणि त्यापेक्षा जास्त देखील वापरायचं नाही. आता पहा पीठ चाळून झालेलं आहे. आता हे कोथिंबीरला पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर आपली ओली असते ना त्याच्यामुळे त्याला लवकर लागलं जातं. आता लगेच आपण ह्याची ना भाजी बनवायला घेऊया.
तर कढई ठेवलेली आहे मी गॅसवर, पाहू शकता तुम्ही. तर पहिले ना मोठे चमचे जी पळी असते ना आपल्या किटलीच्या ह्याच्यामध्ये, तर त्या पळीने बरोबर 2 मोठे चमचे मी तेल घालून घेतलं. तेल हलकंसं गरम झालं की आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं, ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं आता ह्यात परतून घेऊया, 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं. तर इथे पहा आता आपलं मस्त असं परतून झालेलं आहे. 1-2 मिनटं पुरेसं आहे हे परतण्यासाठी, म्हणजे मिरची जी आहे ना त्याचा कच्चापणा निघून जातो आणि लसूण देखील असा तळल्यामुळे खायला म्हणजे भाजीमध्ये त्याची टेस्ट छान लागते. आता पहा यामध्ये आपल्याला घालायचे पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर परत एकदा असं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी मंद म्हणजे कमी ठेवायची. आता लगेच आपण कोथिंबीर जी आहे ना ज्याला आपण पीठ लावून घेतलं होतं, तर पहा अशी हाताने ना मोकळी मोकळी घालून घ्यायची. संपूर्ण भाजी होईपर्यंत म्हणजे भाजी पूर्ण पहिल्यापासून करेपर्यंत गॅसची फ्लेम ही अगदी कमी ठेवायची आपल्याला, एवढं इथे लक्षात ठेवा. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आता यामध्ये लगेच चवीनुसार मीठ घालायचं. पण ह्यामध्ये मीठ जे आहे ना ते अगदी कमी घालायचं, कारण कोथिंबीर देखील तुम्हाला माहिती आहे ना पालेभाज्यांसारखीच असती. भाजी झाल्यानंतर ती देखील अगदी कमीच होणार आहे, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालावे. तर मीठ घातल्यानंतर छान सर्व मिक्स करून घ्यायचे. परत एकदा सांगते, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे. तर थोडंसं पीठ जे आहे ना ते ताटलीमध्ये राहिलेलं होतं ते मी घालून घेतलं आणि परत छान मिक्स करून घेतलं. आपण जशी अंडा भुर्जी करतो ना अगदी मोकळी, म्हणजे पहा असं उलटण्याने आपण त्याला हे करतो ना मोकळं सुटसुटीत, तसंच आपल्याला ह्या बेसनाला करायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. आता हे जे बेसन पीठ आहे ना ते आपण कच्चं घातलेलं आहे, त्यामुळे त्याला वाफवून घ्यायची गरज आहे. तर पहा इथे मी आता वाफवून घेण्यासाठी ह्यावर प्लेट ठेवली. एक दोन एक दोन मिनिटाने ना हे काढून परत हलवत राहायचं, म्हणजे हे खाली जे आहे ते अजिबात लागायला नको यासाठी. आणि परत आपण जसं अंडा भुर्जी करतो ना करताना त्याप्रमाणे असं वेगळं सुटसुटीत असं उलटण्याने ठेचून घ्यायचं. परत एकदा हलवून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून द्यायचं. 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर ही भाजी करताना अजिबात इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. तुम्ही पहिल्यापासून पाहिलं असेल, फक्त कोथिंबीर जी आहे ना ती आपण पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर अजिबात कुठेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. परत आता ह्यावर झाकण ठेवून दिलं. आता तुम्हाला मी 7 ते 8 मिनिटांनंतर दाखवते. झाकण काढलं आणि इथे पहा आता परत एकदा आपल्याला छान असं हे हलवून घ्यायचं आहे. खालून अगदी खडून खडून असं हलवून घ्यायचं. ही कोथिंबीरची भाजी करताना शक्यतो जाड बुडाचीच कढई वापरायची, म्हणजे खाली भाजी लागत नाही. वाफवणाऱ्या सर्व भाज्यांसाठी जाड बुडाचीच कढई वापरायची. तर आता इथे पहा परत मी एकदा असं उलटण्याने ठेचून ठेचून घेतलं हे. तर इथे मस्त आपलं कोथिंबीरचं मोकळं बेसन म्हणजेच कोथिंबीरची भाजी तयार आहे. खूप झटपट अशी होते. कोथिंबीर कापायची देखील, निसायची देखील तुम्हाला मी खूप सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर सकाळच्या वेळेस टिफिनसाठी तुम्ही ही कोथिंबीरची भाजी बनवू शकता. खायला म्हटलं ना एक नंबर लागते. ज्यांना ही कोथिंबीरची भाजी माहितीच नाही आहे, म्हणजे कोथिंबीरचं मोकळं बेसन कसं करायचं हे माहितीच नाही आहे, त्यांनी नक्की हा व्हिडिओ पहा आणि करा. ह्या प्रकारे इतकी चविष्ट होते ना, तुम्ही दरवेळेस हेच कराल. चला मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, त्याबरोबरच हाईप करायला विसरू नका. लगेच करून घ्या. नवीन जे आलेले आहे त्यांनी देखील चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.